ॲक्च्युली इथं त- तीन अ, याचे भूमिपूजन केले रोडचे आणि गटारांचे. आणि इथं जे ग- गोरगरीब घरं होते, म्हणजे आमच्या वार्डामध्ये, आमच्या निखिलच्या वार्डामध्ये, खामकरवाडी शिवलीनगर परिसरामध्ये हे मारेप्पा चलवादी अ, तिमय्या तिमय्या यांच्या घराची परिस्थिती अत्यंत वाईट होती. घरामध्ये पाणी साचत होतं आणि पूर्ण पत्रे तुटलेले होते, समोरही पत्र्याच्या घरामध्ये जात होते ते. आ, ते सर्व आमच्या इथले कार्यकर्ते मिळून आ, आमच्या घरी आले आणि सांगितलं का यांच्या घराची परिस्थिती अत्यंत वाईट आहे. आम्ही निखिल, दीपक वगैरे आपले सगळे कार्यकर्ते इथे येऊन घर बघितलं. आम्ही आम्ही त्याच वेळेस निर्णय घेतला त्यांचा का आपण यांना घर बनवून देऊ. आता हे आमचं बारावं घर आहे मला वाटतं सगळं मिळून. त्याच्यानंतर आम्ही भास्कर नगर, आपल्या ब- भास्कर नगरमध्ये तीन रूम बनवलेत, वापस अ, बुवापाड्यामध्ये दोन बनवलेत, म तिकडं वापस अ, याच्या त्या म, गावदेवी मंदिरपाशी एक बनवलंय. असे टोटल मिळून बारा रूम झालेत आपले. कारण का मंदिरांचा सगळा कार्यक्रम संपला, आता मंदिर जीर्णोद्धार संपल्यामुळं आता याच्या पुढचा धडाका जो असेल आमचा गोरगरीब घरात अ, गरीब लोकांना घर बनवून देण्याचा अ, आमचा उद्देश संपतो. मग वाळेकर परिवाराचा, आमचे मोठे भाऊ अरविंद वाळेकर, मनीषा वाळेकर आणि आमचे सर्व कार्यकर्ते, आमचा निखिल, भूषण आणि जेवढे शिवसैनिक आहेत यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने, जनतेच्या आशीर्वादाने आम्ही याच्या पुढची आता याच्यानंतर आम्ही दीपक नगरला परत आपलं ओपनिंग आहे. अं, मठ मंदिरच्या पाठीमागे त्यांची परिस्थिती तशीच आहे, रिक्षा चालवतात आणि घरामध्ये कोणी नाही त्यांच्यामध्ये, पण ते पण घराची परिस्थिती अत्यंत वाईट आहे. आता आपण जाऊ तिथे, तिथे घराचं बांधकाम आपण चालू करतोय. असे मिळून आता मला वाटतं हे बारावं घर आहे आणि सव्वीस मंदिराचा जीर्णोद्धार आपल्याकडून झालाय आणि त्यानंतर आता बारा घराचा झालाय. त्याच्यानंतरही काही घरं असतील तर आमच्या वार्डामधले, काही परिसरामधले, ते आम्ही याच्या पुढे सगळे घर बांधकाम करून देण्याचे अं, मानस आम्ही वाळेकर परिवाराने घेतलेला आहे.
अ, खऱ्या घर बनवून देत आहेत, याच्या मागची भावना काय?
भावना एकच आहे, आपणही गरिबीतून वरती आलेले सर्वजण आणि गरीब आपण गरिबी जाणतोय. आज आज आपली परिस्थिती चांगली असल्यामुळं आपण मंदिराचा जीर्णोद्धार तर बराचसा केला, आपण एक मदरसा सुद्धा बनवलेला आहे. आणि असं करत करत आम्ही वाळेकर परिवाराने आता असा विचार केलाय, आता याच्या पुढे मंदिराचं सगळे अंबरनाथचे संपूर्ण मंदिरं मला वाटतं आपले लगभग सव्वीस मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे. आता येणारे सर्व सर्व जेवढी घरं आहेत आमच्याकडून, जेवढे परिवाराकडून, तो आम्ही अं, करण्याचा निर्धार घेतलेला आहे.
आमची खूप परिस्थिती बिकट होती. आम्हाला इथे पंचवीस वर्ष झाले. पण अ, मी पहिले पूर्वी आले तेव्हा मातीचं बांधकाम आणि घर बांधलं. त्याच्यानंतर थोडंसं मुलाचं लग्न झालं तर पत्र्याचं पुढं वाढवलं. पण अ, सारखे पाणी भरत होतं खालून, मोटर लावून पाणी काढत होतो मुलातून, उपसायचे पोरं बाळ पाण्यामध्ये झोपायचे, वरून गळत होतं, या भा- भिंतीचं पाणी सगळं घरात येत होतं. आणि आता मागे ना पत्रे सगळे कोसळले खाली, तर आ- वर- पत्र्यावर तो पत्रा अडकला म्हणून आम्ही वाचलो, नाहीतर आम्ही त्या दिवशी सगळं झालं. पण देवाच्या स्वामीने वाचवलं. आणि आता मला खूप आनंद होतो की दादा मला बोलले, तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला मी तुमचं घर बांधून देते.
अ, डोळे तुमचे पाणवले आहेत काय?
काय भावना आहे तुमची आज?
नाही, मला आनंद वाटतोय की मी हे घर कधीच बांधू शकले नसते. माझी एवढी परिस्थिती खूप, रोज कमवायचं रोज खायचं. आणि मग आता मला एवढं आनंद होतोय की मला घर बांधून देत आहे दादा, मला स्वतःच आपलं पक्क घर भेटतंय. हे जनावर घुसायचे, साप घुसायचे तर आतमध्ये बाहेर यायचेच नाही. आतमध्ये काय काय जनावर यायचे. आम्ही कसे तरी दिवस काढले पंचवीस वर्ष, पण मी काही घर बांधू शकले नाही. तुम्हाला आनंद होतो.